नमस्कार. आजचा संवाद आहे दहावीतल्या मुलांसाठी. कालच दहावीचा रिझल्ट लागला आहे आणि दहावीतल्या ज्या मुलांना खूप चांगले मार्क्स पडलेत त्यांचं तर अभिनंदनच आहे, पण हा संवाद ज्या मुलांना दहावीत अपेक्षेपेक्षा कमी गुण मिळाला आहे त्यांच्यासाठी. काही वर्षांपूर्वीचा मलासुद्धा माझा आयुष्यातला क्षण आठवला. मला नेहमी वाटतं दहावी ही टर्निंग पॉईंट आहे आयुष्यातली. त्यामध्ये मिळणाऱ्या मार्कांसाठी नाही, तर त्यामध्ये आलेला आत्मविश्वास आणि जिद्द आणि चिकाटी आणि खऱ्या मार्गावर जर आपण कष्ट केले तर चांगले मार्क्स पडतात, असा जो एक संदेश आपल्याला आयुष्यात मिळतो त्यासाठीचा हा टर्निंग पॉईंट आहे. मी दहावीमध्ये अपेक्षेप्रमाणे मला कमी मार्क्स पडले, कारण वर्षभर मी क्रिकेट मॅचेस आणि त्यावेळेस वर्ल्ड कप मॅचेस होत्या त्या बघत होते. आणि त्यानंतर जेव्हा मी मेरिट लिस्टमध्ये माझा नंबर बघत होते, ऑफकोर्स त्याच्यामध्ये नव्हता, कमी मार्क्स.